नमस्कार माझ्या मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर आपण आज नवीन विषय घेऊन आलो आहोत. तर आजच्या विषयाचं नाव आहे शेंगदाणा आणि आपण भारतीय. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की नेमका आज मी काय सांगणार आहे. नक्कीच विषय पण तसाच आहे आपला, शेंगदाणा. शेंगदाणा हे नाव ऐकलंच असेल, पण याविषयी तुम्ही कधी अभ्यास केला आहे का की शेंगदाणा म्हणजे नेमकं काय आणि शेंगदाणा किती आपल्या जीवनाशी निगडीत आहे? कधी ऐकलं आहे, कधी अभ्यासलं आहे शेंगदाणा नेमकं काय आहे आपल्यासाठी? तर आपण शेंगदाण्याविषयी आज पुरेपूर माहिती जाणून घेणार आहोत. शेंगदाणा अतिशय आपल्यासाठी आवश्यक घटक आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. कुठल्याही भाजीमध्ये, पोह्यामध्ये कुठेही वापरत नाही, प्रत्येक ठिकाणी आपण शेंगदाणा वापरतो आजही आणि पूर्वीही. कुठली भाजी बनवायची असेल तर शेंगदाणा असतोच, बरोबर? किचनमध्ये गेलं तर शेंगदाण्याचं महत्त्व काय ते तुम्हाला कळतं. त्याचबरोबर चांगलं जर आरोग्य हवं असेल तर शेंगदाणा नक्कीच आपल्या आहारामध्ये आपण समाविष्ट केला पाहिजे. शेंगदाणा भिजवून खा, शेंगदाण्याची गुळपट्टी बनवून खा, शरीरासाठी आवश्यक आहे की नाही हो? शेंगदाण्याचं तेल काढून खा, शरीरासाठी आवश्यकच आहे. अशा अनेक नाही, एक नाही अनेक फायदे आपल्या शेंगदाण्याचे आहेत. तर आज आपण हा शेंगदाणा चर्चेसाठी घेतला आहे. तर आपण जर बघितलं तर भारत हा उष्णकटिबंधीय असलेला एक प्रदेश आहे आणि बऱ्याच भागामध्ये शेंगदाणा हा पिकवला जातो. आणि इतकंच नाही, तो फक्त पिकवलाच जात नाही तर तो खाद्यपदार्थामध्ये वापरलासुद्धा जातो. भाजी बनवायची असेल, फराळाचं करायचं असेल, घरामध्ये काहीही बनवायचं असेल तर शेंगदाणा त्यामध्ये लागतोच. त्याशिवाय जेवणाला चव येत नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि पूर्वीच्या काळीसुद्धा आपल्या भारतामध्ये सगळीकडे शेंगदाणा पिकवला जायचा आणि तो व्यवस्थितरित्या भाजीमध्ये, किचनमध्ये वापरला जायचा आणि त्याचे परिणामसुद्धा तेवढेच परिणामकारक होते. पूर्वीच्या आजीबाई तुम्ही जर बघितलं तर एक वेळ जेवणाला तेल नसायचं, पण शेंगदाणे वाटून, पाट्यावरती वाटून, सौद्यामध्ये वाटून त्याची व्यवस्थित भाजी बनवली जायची आणि त्याची एवढी चव भाजीला यायची, कारण की जो गावरान शेंगदाणा होता तो इतका चविष्ट लागतो ना की इतर काही टाकायची गरजच नाही. तुम्ही गावरान नारळ खाल्ला आहे का? जसा तो चविष्ट लागतो तसा शेंगदाणासुद्धा खूप चविष्ट चवदार लागतो. तर तो वापरून भाजी बनवलेली असेल, त्याच्यामध्ये कुठलंही तेल नसायचं, फक्त शेंगदाण्यामध्ये जे काही तेलाचं प्रमाण असतं त्यावरती ही भाजी बनवली जायची आणि इतकी चविष्ट लागायची आणि आरोग्यासाठी एवढी चांगली असायची. आजकाल झालं काय, तेल येते मार्केटमध्ये, कोणत्या घाण्याचं निघतं, कुठून निघतं, त्याच्यात काय भेसळ केली जाते, कोणते कोणते पदार्थ त्यामध्ये वापरले जातात, ते शरीरासाठी हानिकारक आहेत की पूरक आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं आणि आपण सर्रासपणे त्याचा यूज करतो, बरोबर. मग शरीरावरती आजकाल आपण बघतोय भारतीयांची जीवनशैली कशी झाली आहे, किती प्रचंड भयंकर भयंकर रोग आज भारतीयांना सतावत आहेत. कुठेही जा, भारतीय या वेगवेगळ्या आजारांपायी खूप परेशान आहेत. याला कारणीभूत काय आहे तर बदलती जीवनशैली. कारण की भारताची जी भौगोलिक स्थिती आहे आणि आजकाल भारतीय जे खातोय तर त्याचा खूप विपरीत परिणाम आपल्या आरोग्यावरती किंवा भारतीयांच्या आरोग्यावरती होतोय. हे भारतीय विसरलेत. भारतीय फक्त कशाच्या पाठीमागं लागलेत? पैसा आणि सगळं आयतं मिळण्याच्या पाठीमागं लागलेत. आयतं खाऊ. आता मसाला कोणी घरी बनवतच नाही, वाटून कोणी भाज्या बनवतच नाही, सगळे मसाले वापरले जातात. तर ते अतिशय घातक आहेत आपल्या शरीरासाठी, कारण की भारतीयाची जीवनशैली अशी नाही आहे मुळात. कारण की भारताची जी भौगोलिक स्थिती आहे ती आजकाल जो काही खाद्यपदार्थ आपण खातो आहे ते पूरक नाही आहेत आपल्या शरीरासाठी. तर आपण हे टाळलं पाहिजे आणि आपल्या जेवणामध्ये शेंगदाणा कसा वापरता येईल आणि आपलं आरोग्य कसं अतिशय सुरक्षित ठेवता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबरीनं शेंगदाणा जर आपण आपल्या शेतामध्ये पिकवला तर आपल्याला आपला रोजगारसुद्धा उपलब्ध करता येईल. आज बघतायत आपण शेंगदाणा किती महाग आहे. आपण जर प्युअर शेंगदाण्याचं तेल काढून जर विकलं तर ते पण किती महाग विकू शकतं याची पण तुम्हाला जाणीव आहे. आजकाल आपण बघतोय तेल आपल्याला किती स्वस्त मिळतं आहे, म्हणजे एवढं स्वस्त काय मिळतं आहे आपल्याला तेल, खाण्याचं तेल एवढं स्वस्त काय मिळतं आहे? तो मला वाटतं 160 170 रुपये किंवा 200 रुपयापर्यंत आपल्याला तेल मिळतं आहे, खाद्यतेल. पण विचार करा तुम्ही जर आता तेलबिया कुठल्या कुठल्या आहेत, शेंगदाणा आहे, त्यानंतर करडी आहे, मोहरी आहे, अशा वेगवेगळ्या सोयाबीन आहे, यापासून तुम्हाला माहिती आहे किती तेल निघतं. तुम्ही जर विचार करायला गेला शेंगदाणा काय किलो आहे, 1 किलोपासून किती तेल निघेल याचा अंदाज लावा आणि जी तेलाची किंमत ठरती ती कशाच्या आधारावर ठरत आहे याचासुद्धा एकदा विचार करा आणि मग बघा तुम्ही फसतायत की काय आहेत, नेमकं तेलामधून तुम्ही काय खातायत याचं कोणालाच थांगपत्ता लागत नाही. खरोखर आपण तेलच खातोय की काय इतर काही, तर हे आपण ऐकून विचार करावा आणि आपल्या जीवनामध्ये याचा वापर करावा असं मला वाटतं. कारण की आपण स्वस्तामध्ये गोष्टी मिळत आहेत म्हणून विस्तार नाही ना खावते, तर याच्याकडे आपण एकदा लक्ष दिलं पाहिजे. आता सध्या आपल्याला परिणाम दिसत नाहीत, पण बाहेरचे जे देश आहेत ते भारतीयांना बरबाद करण्याचा कट रचत आहेत, याचं तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. आणि आपण आपल्या भारतामध्येच पिकलेले पदार्थ वापरले पाहिजेत, हाच आपला फोकस आहे. तर मित्रांनो, तुम्ही विचार करा आणि आपला शेंगदाणा वाचवा, शेंगदाणा टिकवा आणि शेंगदाणा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये समाविष्ट करा आणि आपलं आरोग्य जपा, आपली कुटुंब जपा, आपली माती जपा, आपला शेंगदाणा जपा. Thank you, धन्यवाद.